देशासाठी अमर हुतात्मा झाले. भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केले. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव बाळदिनकर ठाकरे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 august 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून 15 august हा दिवस इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी यासारख्या क्रांतीवीरांनी आपल्या जीवाची आहुती दिली. त्या क्रांतीवीरांना माझे नमन. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रांनी चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साग आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तसेच आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यासारख्या समस्या वाहून येतात. या समस्यांवर पूर्णपणे उच्चाटन झाल्याशिवाय देश सुखी व संपन्न होणार नाही. चला तर मग आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्याचा प्रयत्न करूया. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपल्या देशाचे सैनिक आपल्या देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र सज्ज आहेत. त्या स्वातंत्र्यवीरांना माझे शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला आहे. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा. फक्त देशासाठीच जगा. शेवटी मला एवढे म्हणायचे वाटते की तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू आणि त्याची शान वाढवू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.